नमो बुद्धाय, जय भीम. कोणी तुम्हाला दुखवलं, अपमान केला, फसवलं तरीही त्याच्यासाठी चांगली इच्छा करता येईल का? जर करता येत असेल तर तीच आहे मैत्री, तीच आहे मेत्ता आणि तिथूनच सुरू होतं मंगलमय जीवन. Bhavatu sabba mangalamमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज या तीन शब्दांचा अर्थ समजावून घेऊया. मैत्री, मेत्ता आणि मंगलमय. आपण जेव्हा विहारात जातो, आदरणीय भंतेजींचं प्रवचन ऐकतो किंवा साधना करताना डोळे बंद करतो, तेव्हा एक वाक्य हमखास ऐकतो, मंगलमैत्री करा, मेत्ता द्या, मंगलमय शुभेच्छा द्या. पण खरंच मैत्री म्हणजे काय, मेत्ता म्हणजे नेमकं काय आणि मंगलमय म्हणजे काय? आज हे तीन शब्द साध्या सोप्या भाषेत आणि आपल्या मनाच्या भाषेत समजून घेऊयात. मैत्री म्हणजे केवळ ओळखीची दोस्ती नाही. समोरचा सुखी व्हावा, सुरक्षित राहावा आणि आनंदी राहावा अशी मनापासून केलेली इच्छा. कोणताही स्वार्थ न ठेवता, कोणतीही अपेक्षा न ठेवता मनातून केलेली चांगली भावना. बुद्ध धम्मात मैत्री म्हणजे सर्व सजीवाप्रती वैररहित, द्वेषरहित, कोमल मनोवृत्ती, म्हणजेच कोणाचा कोणाच्याही वाईटाची इच्छा न ठेवणारे, कोणावरही सूड न बाळगणारे, मऊ आणि स्वच्छ मन ठेवणारे. कोणी वाईट वागलं, दुखवलं, अपमान केला तरीही त्याच्याबद्दल मनात सूड नाही, द्वेष नाही. हीच आहे खरी मैत्री. आता आपण पाहू मेत्ता म्हणजे काय. मेत्ता हा पाली शब्द आहे. मराठीत आपण त्याला मैत्री म्हणतो. पण मेत्ता याचा अर्थ अधिक खोल आहे. मेत्ता म्हणजे सर्व पा प्राणी मात्र सुखी असोत. फक्त माणूसच नाही तर प्राणी, पक्षी, कीटक, झाडं, दिसणारे आणि न दिसणारे सगळे सुखी राहोत. जात नाही, धर्म नाही, रंग नाही, आपले परके नाही, सर्वांसाठी समान, निरपेक्ष, पवित्र सदिच्छा. याच भावनेला म्हणतात मेत्ता. मनातला राग हळूहळू विरघळणारी भावना, द्वेषाला शांत करणारी शक्ती, मत्सर मऊ करणारी करुणा छाया आणि कठोरपणाला मानवतेत बदलणारा प्रकाश. आहे की नाही सुंदर भावना?
भगवान बुद्धांनी चार ब्रह्मविहार सांगितले. एक मेत्ता, दोन करुणा, तीन मुदिता आणि चार उपेक्षा. या चारही मार्ग मार्गांची पहिली पायरी आहे मेत्ता. आणि जिथे मेत्ता जन्माला येते तिथेच खरा धम्म सुरू होतो. आता पाहूयात मंगलमय म्हणजे काय. मंगलमय म्हणजे कल्याण करणारे, म्हणजे भलं करणारे. शुभ म्हणजे वाईटापासून दूर नेणारे, जीवन उन्नत करणारे, म्हणजे माणूस म्हणून मोठं करणारे, दुःख कमी करून शहाणपण वाढवणारे. बुद्ध धम्मात मंगल म्हणजे कोणतेही बाहेरचं चिन्ह नाही. नुसती पूजा, नारळ, अगरबत्ती नाही, तर चांगले विचार, शुद्ध आचरण आणि जागृत जीवन. म्हणजेच जो मार्ग माणसाला अज्ञानातून ज्ञानाकडे, दुःखातून मुक्तीकडे आणि पशुत्वातून माणूसपणाकडे नेतो, तोच खरा मार्ग, तोच आहे मंगलमय. पुन्हा एक एकदा या तिन्ही शब्दांचा अर्थ समजून घेऊया थोडक्यात. मैत्री म्हणजे मनापासून निघालेली चांगली इच्छा. मेत्ता म्हणजे सर्व जिवंत प्राण्यांसाठी समान चांगली इच्छा. मंगलमय म्हणजे भलं करणारे विचार आणि जीवन मार्ग. मैत्री मनात ठेवा, मेत्ता जीवनात आणा आणि आपलं बोलणं, वागणं, जगणं मंगलमय बनवा. एक क्षण डोळे बंद करा. ज्यांनी तुम्हाला दुखवलं त्यांच्यासाठी मनात एक चांगली इच्छा आणा. ज्यांनी अपमान केला त्यांच्यासाठीही मनात थोडी मेत्ता जागवा आणि स्वतःसाठी शांत, जागृत आणि मंगलमय जीवनाची भावना ठेवा. सर्व सजीव सुखी असोत, सर्व सजीव भयमुक्त असोत, सर्व सजीव निरोगी, आनंदी आणि जागृत असोत. तुमचं मन मैत्रीमय होवो, तुमचं हृदय मेत्तामय होवो आणि तुमचं संपूर्ण आयुष्य मंगलमय होवो. हीच मंगलमैत्री, हीच मेत्ता आणि या माझ्याकडून मंगलमय शुभेच्छा. नमो बुद्धाय. जय भीम. Bhavatu sabba mangalam.